So hello guys, welcome to my new vlog. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर आपण आलेलो इथे खारेपाटणच्या एका अशा शॉपमध्ये जिथे तुम्हाला वस्तू 99 पासून भेटतील, ते ऑनलाईन पेक्षा स्वस्त दरात. तर आपण आता आतमध्ये जाऊया. असं काही शॉप आहे, हे तुम्हाला बस स्टॉप, खारेपाटण बस स्टॉपच्या इथे जवळच भेटेल. सो काही इथे तुम्हाला खेळणी सुद्धा भेटतील. इथे वॉचेस आहेत आणि इकडे बाकी पण काही वस्तू आहेत जे डेली हाऊस होल्ड मध्ये यूज ला येतात. इथे तुम्हाला फुटवेअर जसे चप्पल आणि पण भेटतील. इथे बघू शकता, ते पण काही ना काय आहे. आणि इथे बघू शकता तुम्हाला जास्त चांगल्या क्वालिटीचे फोटो फ्रेम्स बघायला भेटतात. बघू शकता हे. ते भरपूर सारे व्हरायटी मध्ये तुम्हाला हे भेटून जातील. Pro prajyot. आणि इथे भरपूर सारे व्हरायटीचे फोटो फ्रेम्स मिळून जातात. आणि इथे तुम्हाला तवा पण भेटेल जो डोसा बनवायला यूज पडतो. आणि हे बघू शकता इथे कप सेट आहे. आणि इथे आतमध्ये पण भरपूर काय काय आहे, जसे मॉप्स आहेत. हा चालेल. तर आता आपण या दादांना विचारणार आहोत की इथे कसं आणि काय आहे, तुम्ही सांगा.
नमस्कार. हे तसेच आहे ना, इथं तर सगळं 99 मध्ये तुम्हाला भेटणार. कुठली पण व्हरायटी असो, ऑइल बॉटल असो, चॉपर असो, चॉपिंग बोर्ड वगैरे 99 मध्ये भेटणार. ऑइल डिस्पेन्सर असो, बेडशीट तुम्हाला 99ला एक येणार. चटई वगैरे 99ला एक. उशी कवर आहेत, पिलो कवर 99ला 4 येणार. पैशांचे गल्ला वगैरे 99. अजून तर भरपूर इथे व्हरायटी आहेत, 99 मध्ये भेटणार.
अगरबत्ती सुद्धा आहे. इकडे तुम्हाला ऑनलाईन पेक्षा सुद्धा भरपूर कमी दरात इथे सामान भेटून जातं. जसं हे बघू शकता इथे योगा मॅट सुद्धा आहे. आणि इथे तसेच जे प्लास्टिक बॉटल्स, प्लास्टिकचे डबे, इकडे हे ठेवायचं सामान ठेवायचं, बालडी, मग असं सामान भरपूर मिळून जाईल इथे तुम्हाला. आणि इकडे हे पण बघू शकता, हे आहे डायकास्ट मॉडेल. हे मेटल डायकास्ट आहेत जे फुलबॅक वाले आहेत, पण हे तुम्हाला 120 ला 6 भेटून जातात. ते लहान मुलांना खेळण्यासाठी चांगलं आहे. आणि इथे झाडू आणि पण भेटते.
आणि ते पण इथे सर्व 99 पासून सुरुवात होते.
99 मध्ये.
इथे बघू शकता डस्टबिन पण आहेत, वेगवेगळे व्हरायटी. हा, तर या सेक्शनची प्राइस सांगा कितीपर्यंत आहे?
120 पासून चालू आहे. हे कंटेनर्स वगैरे आहे.
कंटेनर्स.
हे 120ला 9 पीस येतील.
म्हणजे इथे बघू शकता इथे काही जार सेट पण आहे, चॉपिंग बोर्ड पण आहे, मसाला पण आहे. आणि इथे गिफ्ट कोणाला करायचं असेल, तुम्हाला काही गिफ्ट करायचं असेल तर इथे सामान ते पण भेटून जातं. जसं इथे बघू शकता तुम्हाला स्कूल बॅग्स पण भेटतील. तर स्कूल बॅग्सची प्राइस काय?
फुल बॅग 250 पासून आहे.
ते पण चांगले क्वालिटीचे आहेत, 250 पासून. तर बघू शकता इथे पडदे पण आहे आणि वरती ते बर्नर पण आहे.
डोअर कर्टन येणार 130 मध्ये. हे आपले गिफ्ट आयटम साठी आहे.
130 वाले हे गिफ्ट आयटम्स आहेत.
हे 150 मध्ये आहे. आपल्याकडे 99 पासून चालू सेलिंग आहे.
आणि इथे बघू शकता हे पण भरपूर ग्लासेस आणि आहेत. इकडे कढई पण भेटते तुम्हाला. आणि भरपूर काय काय आहे. हे कढई बद्दल सांगा जरा.
नॉनस्टिक कढई आहे, 130 मध्ये येणार. बॉक्स पॅकिंग गिफ्टिंग साठी छान आहे.
बेस्ट. हा, मग ते तुम्हाला काही गिफ्टिंग करायचं असेल तर ते सगळं सामान भेटून जातं. जसं हे बघू शकता, ही एक प्लेट आहे,
हे ओनली 40 मध्ये येणार, 40ला एक, सिल्वर मध्ये.
ही भरपूर स्वस्त आहे, 40 रुपीज ओनली. ओनली 40 रुपयापासून सुरुवात होते त्याची. ते बघू शकता भरपूर काय काय इथे चमचे पण भेटतात तुम्हाला छोट्या बरणीसाठी.
हे पॅकेट 30 रुपयाला एक येणार. 30 मध्ये 12 पीस येणार टोटल.
आणि हे कितीला कटर तो करंजीचा?
करंजीसाच्या 30 रुपये.
इथे भरपूर स्वस्त दरात तुम्हाला सर्व सामान मिळून जातं. जसं इथे पण बघू शकता कॉफी मग्स आहेत, हे जिम शेकर आहे
जिम शेकर ओनली 130 मध्ये येणार.
आणि हे कॉफी मग, कॉफी मगचा सेट आहे पूर्ण 3 मगचा.
कॉफी मागे
हा कितीला?
150 मध्ये येणार. 3 सिंगल हवा तर सिंगल पण भेटेल, 50ला एक.
हा, आणि ते पाट पण आहे, ते किती, यांची प्राइस रेंज काय?
आता मार्गदर्शनासाठी लागणारे पाट हे फक्त 150 मध्ये.
हा, ले
लाकडी पाट 99ला,
म्हणजे इथे लाकडी पण तुम्हाला 99 ला भेटते. एवढे स्वस्त दरात इथे सामान भेटून जातं. आणि इथे बघू शकता अडाया सुद्धा आहे. हे अडाया कितीला?
130 मध्ये फक्त.
हे फक्त 130 ला. इथे हे ते पीसेस आहेत मग्सचे, गिफ्ट सेट. आणि इथे हे अगरबत्ती लावायचं कितीला?
50 वाला आहे फक्त 50.
हे फक्त 50 ला आहे. एवढं स्वस्त मध्ये तुम्हाला सर्व मिळून जाईल.
99
इकडे पण पाचची व्हरायटी आहे. इकडे दोरे आहेत. आणि इथे बघू शकता तुम्हाला लहान मुलांच्या खेळण्याची वस्तू आहेत, जशा गाड्या. हे पण 99 पासून सुरुवात आहे. हा, आणि इथे बघू शकता हे काय टेनिस बॉल आहेत किंवा स्पंज बॉल पण भेटतील.
फक्त 20, फक्त 20 रुपये, फक्त 20 रुपये.
यांची टेनिस बॉल पण बघू शकता किती स्वस्त इथे.
कुठले पण घ्या, फक्त 20 रुपये.
आणि
एक डिजिटल पाटी आहे, स्लेट आहे.
डिजिटल पॅड बघू शकता. हे ऑनलाईन मध्ये यांची रेंज काय प्राइस?
ऑनलाईन आपल्याकडे फक्त 99 मध्ये.
हा, ऑनलाईन मध्ये हे 200-300 पर्यंत तुम्हाला मिळून जाईल, पण इथे फक्त 99 मध्ये. फक्त याच्यावर असं लिहायचं आणि त्याच्यावर एक बटन दाबल्यावर ते इरेज होतं. बघू शकता, एवढे चांगले आहे.
फक्त 99 मध्ये.
ते पण फक्त 99 मध्ये. इथे पाउचेस पण भेटतात, जे तुम्ही शाळेसाठी पेन्सिल, इरेजर ठेवण्यामध्ये यूज करू शकता. त्याच्यात पण व्हरायटी आहे. इथे बघू शकता, लहान मुलांचे घड्याळ आहेत.
99 पासून
सुरुवात. आणि हे पण इथेच हे सगळे डबे बिबे आहेत. वरती हे ऑइल डिस्पेन्सर, मिल्टन बॉटल्स आणि हे सर्व आहे. वरती पिगी बँक पण आहे.
ईस्टला मी जॉबला होतो.
आणि इथे तुम्ही हे की होल्डर्स पण बघू शकता, ते पण आहेत. इथे पण तेच सर्व सामान आहे. योगा मॅट आणि बॅटची प्राइस काय?
योगा मॅट फक्त 99ला.
आणि बॅट?
मॅट पण 99ला.
इथे सर्व 99 ला भेटतं. हे तुम्हाला इथे चप्पल्स पण बघायला भेटतील. तर यांची प्राइस रेंज काय?
पण तिकडे
99 पासून आहे. फुटवेअर सर्व 99 पासून सुरू आहे.
सर्व. आणि तिथे बघू शकता, ते जुन्या टाईपचे चप्पल आहेत, ते पण तुम्हाला 99 पासून.
फुटवेअर मध्ये पण 99 मध्ये आहे.
इकडे क्रॉक्स पण बघायला भेटतात तुम्हाला.
कोकाटे आहे का?
याच्यात पण व्हरायटीज आहेत.
कोकाटे वाडी आहे.
फक्त 250.
हे ऑरिजिनल चांगल्या क्वालिटीचे क्रॉक्स तुम्हाला भेटतात फक्त 250 मध्ये.
वाडी आहे.
आणि आता आपण इथे येऊया काउंटर साईडला.
A few moments later.
So guys, आता इथे बघू शकता, यांच्याकडे बाकी पण काय काय सामान आहेत. जसं बघू शकता, आता दाखवा तुम्ही.
तर आपल्याकडे आता हे गॉगल आहे फक्त 99 मध्ये. हे डे नाईट गॉगल आहे 99ला. हे डे नाईट गॉगल आहे आणि व्हरायटी आता ट्रेंडिंग गॉगल आपल्याकडे फक्त 99 मध्ये.
हे बघू शकता, हे जास्त क्लासिक आहे. ते पाठी डिझाईन कोणती आहे? जॅगुआर डिझाईन आहे बॅक साईडला.
फक्त 99.
ते काही तुम्हाला 99 ला मिळून जाईल. आणि हे बघू शकता, की होल्डर आहे.
की होल्डर.
हा पण 99 ला. आणि इथे पण काही काय आहे. हे कितीला आहे फ्रूट कटर?
फ्रूट कटर 50 रुपये.
हा 50 ला. आणि इथे पण काय काय आहे, तुम्हाला जे पाहिजे ते घेऊ शकता.
वॉचेस, लेडीज वॉचेस आहेत.
वॉचेस आहेत, किड्स वॉचेस आहेत, जेंट्सचे पण आहे, लेडीजचे पण आहे.
99 पासून स्टार्ट.
ते 99 पासून सर्व स्टार्ट आहे. इथे बघू शकता, लहान मुलांचे टूथब्रश पण आहेत.
फक्त 20 रुपये.
20 रुपयापासून स्टार्ट आहे. चांगली डिझाईन वाले आहेत. आणि इथे पण बघू शकता, हा टूथब्रश आहे.
बरोबर.
विथ केस येणार.
हा.
एकदम सॉफ्ट आहे तो, एकदा हात लावून बघ.
सॉफ्ट डिझाईन आहे, बघू शकता, भरपूर सॉफ्ट आहे.
फक्त 50.
बघ, हा पण 50 रुपयापासून स्टार्ट आहे. आणि तिकडे बघू शकता, तुम्हाला परफ्युम्स पण भेटतात भरपूर सारे.
पावडरचे डबे.
आणि
तो पावसाचे होतो की ना? तो पावसाचे होतो.
स्टॅच्यू आपल्याकडे
हे
ते स्टॅच्यूज दाखवा.
स्टॅच्यूच दाखवला
स्टॅच्यू.
आणि हे बघू शकता, हे 150 रुपयापासून स्टार्ट आहेत.
फक्त 150 रुपये. गणपतीला
विठ्ठल रुक्मिणी
विठू माऊली.
काल पप्पा आलेले आहे का बघायला ना?
ओरिजिनल हेवी वेट आहे, हेवी वेट आहे.
गाडीत ठेवायला.
आणि बघू शकता, तसं तुम्हाला स्वामी समर्थांचे पण आहे.
स्वामी समर्थ.
150 वाली रेंज दाखवा. आणि 150 वाली दोन तिन्ही 150 वाले दाखवा.
हा कलर्ड आहे.
हे 150 आहे. हे 150, हे 150, शिवाजी महाराजचे 150.
शिवाजी महाराजांचा पण 150 आहे.
हे 300.
आणि तो बॉक्स कसला आहे तो कप कॉफी मगच्या पाटचा?
हे पण छान आहे.
Flower pot.
Flower pot.
हा, म्हणजे बघू शकता, हे सर्व तुम्हाला 150 पासून स्टार्ट आहे.
हे फ्लॉवर पॉट आहे फक्त 99 मध्ये.
हा फ्लावर पॉट आहे, हा 99 ला. आणि बघू शकता, इथे परफ्युम्स पण आहे यांच्याकडे भरपूर सारे.
डिस्काउंट आहे त्याच्यावरती पण 50% डिस्काउंट.
यांच्यावरती 50% ऑफ भेटेल तुम्हाला.
हे किलर दाखव, 50% ऑफ मध्ये किलर दाखव.
किलर पण भरपूर चांगली कंपनी आहे.
किलर
याच्यावर किती प्राइस रेंज पर्यंत भेटेल?
MRP बघायला गेली तर 300 रुपये, 299 रुपये, म्हणजे 300 रुपये MRP आहे. आपल्याकडे फक्त 130 मध्ये.
हा.
किलर, No gas.
म्हणजे एवढं स्वस्त आहे तुम्हाला. म्हणजे हा 150 ला आहे, त्याच्या पण कमी भेटतोय तुम्हाला एवढ्या स्वस्तामध्ये.
तर या भेट द्या.
आणि तुम्ही या दुकानावर येऊन भेट द्या.
कंपनीचे रेट त्यांचे.
आणि इथे पण काय काय आहे, जसं इथे बघू शकता, हे डबे आणि आहेत,
हे तू करायला पाहिजे प्रोफेशनल, 2,000 सबस्क्रायबर आहे.
हे काही डबे बिबे आहेत जे तुम्हाला ठेवायला यूज करतील.
आता आपल्याकडे ट्रेंडिंग मध्ये दाखवूया. हे भांड्यांचे साबण आहे विथ हे पण येणार 100ला 3 डबे, म्हणजे 1,
ते 20 स्पंज भेटतील तुम्हाला.
2 आणि 3. हे फक्त 100 मध्ये, 99 ला.
म्हणजे बघू शकता किती स्वस्तात भेटते तुम्हाला इथे सामान.
हे झाले भांड्यांचे. तसंच सेम कपड्यांचे पण. ह्याच्यात 1, 2, 3, 4, 5, टोटल 5 साबण येणार.
आमची पण मोठी आहे ना, न्यूज अँकर सारखी, म्हणजे कोरोनामध्ये ती आधी बातम्या द्यायची.
असेच हे 1 आणि हे टोटल 3, 99 ला 3, म्हणजे टोटल 15 साबण,
आधी
मुलांना
99 ला 15.
99 ला 15 साबण, एवढं तुम्हाला सर्व इथे भेटतंय.
तसंच सेम ही कपड्यांची पावडर परी 1, 2 आणि ही 3, टोटल 3 किलो, 99 ला 3.
नंबर आमचे ऑलराऊंडर, म्हणजे कुठे मुलांची आवड पडते, जायच्या पाठी मुलं कोंबडी पाहिजे.
इथे जरा डिटर्जंट लिक्विड्स बद्दल सांगा.
हे पण सेम आहे. हे भांड्यांचं लिक्विड आहे, हे पण 100ला 3 मध्ये बसणार.
हा,
नाही, नाही, आता
आणि
हे लादीचं आहे, 100ला 3 मध्ये बसणार.
सर्व इथे हे जे डिटर्जंट आणि व्हरायटी मध्ये ते सगळे तुम्हाला 100ला 3 भेटतील.
आणि महत्वाचं म्हणजे हे साबण बाथ सोप आहेत,
गावाकडे शाळा नाही बघत.
बचत गटाचे आहेत. आणि याची MRP जर बघितली तर 80 रुपीज MRP आहे. आपल्याकडे हे 100 मध्ये 3 साबण देणार, म्हणजे किती डिस्काउंट भेटेल तुम्ही अंदाज लावा.
हा, आणि हे बचत गट म्हणजे इथे बनवले गेले. हे कुठून मॅन्युफॅक्चर कुठून होतात हे?
होम मेड आहे. हे इथे जवळच होत आहे.
खारेपाटणातच.
मुक्ताई बचत गट म्हणून नाव आहे, तर त्यांचा साबण आहे.
हा, म्हणजे हे कोकणात बनलेले आहेत साबण, जे ऑर्गॅनिक आहेत फुल्ली.
नॅचरल.
आणि याच्यावर डिस्काउंट एवढं भेटतंय की तुम्ही विचार पण नाही करू शकत.
80 रुपये MRP आहे, म्हणजे 8 त्रिक 24, 240 रुपये 3 साबणांचे होणार. पण आपल्याकडे फक्त 100 मध्ये 3 साबण भेटणार.
3
140 ऑलरेडी डिस्काउंट.
म्हणजे एवढं डिस्काउंट भेटतंय. आणि ह्याच्याबद्दल पण सांगा काही ब्रशेस आणि
ब्रश वगैरे आहेत, हे 30 ला आहेत.
हे 30 पासून आहेत.
असे स्टार्टिंग आहे.
आणि हे पण आहेत काही प्लेट्स, याच्याबद्दल सांगा.
हे पण 30 लाच आहे.
हे पण 30 लाच. आणि इथे पण काही टिफिन बॉक्स आणि आहेत, त्यांची काय व्हरायटी आहे?
हे 99 मध्ये येणार. 80s मध्ये अशी व्हरायटी आहे. 99 मध्ये आपल्याकडे बहुतेक सारे वस्तू 99 ला.
आणि स्टील टिफिन बॉक्स बद्दल सांगा.
स्टील क्वालिटी आहे. एक डबा येणार आणि एक चमचा 250 मध्ये.
आणि इथे बघू शकता स्टूल्स पण आहेत जे बसायला यूज होतात. आणि यांची प्राइस रेंज काय?
हे फक्त 130 पासून स्टार्ट आहे.
हे स्ट्रॉंग क्वालिटी स्टूल आहेत, म्हणजे
याची जर आपण याची MRP बघितली तर आपल्याकडे याची MRP 599, हे बघा 599 MRP आहे. आपल्याकडे फक्त 250 मध्ये भेटणार.
एवढा डिस्काउंट आहे म्हणजे तुम्ही अंदाजा पण नाही लावू शकत एवढा डिस्काउंट आहे. हे तेच आहे डायकास्ट दाखवले ते. आणि इथे बघू शकता बॉटल्स आहेत जे तुम्ही डेली स्कूल मध्ये यूज करू शकता किंवा काही वेगळ्या गोष्टींना यूज करू शकता.
आता ट्रेंडिंग मध्ये चालणारी बॉटल लबुबू बॉटल ही आपल्याकडे फक्त 120 मध्ये येणार. स्ट्रॉ बॉटल
स्ट्रॉ बॉटल्स आणि पण आहेत, ते तुम्हाला 120 पासून आहेत. आणि इथे तुम्हाला तवा, कढई असे यांची पण प्राइस रेंज सांगा.
हे 130 मध्ये येणार. आपल्याकडे हे 99 मध्ये येणार. हे 80 रुपये आणि हे 90 मध्ये.
आणि हे लाटणी.
लाटणी फक्त
तर आता thank you तुम्ही एवढी माहिती दिल्याबद्दल. आणि तुम्ही पण इथे भेट द्या सर्वांनी येऊन, इथे तुम्हाला स्वस्तामध्ये सामान भेटून जाईल. आणि जर जास्त काय तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर गुगलवर आहे ना,
गुगल मॅपला भेटून जाणार.
गुगल मॅपवर पण भेटून जाईल तुम्हाला जागेचं नाव. आणि हे खारेपाटणात आहे, म्हणजे तुम्ही कुठूनही येऊ शकता इथे. आणि या दादांचा पण युट्यूब चॅनल आहे, तर यांना पण सबस्क्राईब करा.
तुमचं नाव सांगा.
DMD Konkan life म्हणून माझं पण युट्यूब चॅनल आहे. मी आणि आमच्या दुकानाच्या मार्फत प्रज्योतचा पुन्हा एकदा आभार मानतो की त्यांनी आपल्या शॉपला भेट दिली. धन्यवाद प्रज्योत.
आणि तर धन्यवाद दादा. आता मी जर तुम्हाला यांच्या चॅनलची लिंक पाहिजे असेल तर ती मी डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तर तुम्ही डायरेक्ट डिस्क्रिप्शन मध्ये बघा
या दादाच्या चॅनलला पण.
आणि यांच्या चॅनलला पण सुद्धा सबस्क्राईब करा. आणि चला बाय.